मागणीमुक्त आणि समस्यामुक्त SANGLI करणार, भाजपा महायुतीचे आमदार सुधीरदादा गाडगीळ यांचा वचननामा प्रसिद्ध. मागणीमुक्त SANGLI आणि समस्यामुक्त SANGLI असे अभिवचन असलेला वचननामा आज SANGLI विधानसभा मतदारसंघातील भारतीय जनता पक्ष महायुतीचे उमेदवार आमदार सुधीरदादा गाडगीळ यांनी प्रसिद्ध केला. पुढील 5 वर्षात हा वचननामा काटेकोरपणे अंमलात आणण्यासाठी आपण वचनबद्ध आणि कटिबद्ध असल्याचं आमदार गाडगीळ यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. आणि यावेळी भारतीय जनता पक्षाचे नेते माजी आमदार दिनकर तात्या पाटील, भाजपाचे प्रदेश उपाध्यक्ष शेखर इनामदार, भाजप नेत्या नीता केळकर, माजी महापौर संगीता खोत, SANGLI शहर जिल्हाध्यक्ष प्रकाश ढंग, जनसुराज्य पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समित कदम, RPIचे जिल्हाध्यक्ष जगन्नाथ ठोकळे आदी नेते उपस्थित होते. आमदार गाडगीळ यांनी या वचननाम्यात SANGLI नजीक कवलापूर येथे विमानतळाची उभारणी, SANGLIतील मध्यवर्ती बस स्थानकामध्ये नवीन बस पोर्टची उभारणी, SANGLI माधवनगर रस्त्यावर ई बस पोर्ट उभा करणे, SANGLIत ठिकठिकाणी प्रशस्त पार्किंग व्यवस्था, SANGLIची महापुरापासून कायमस्वरूपी मुक्तता करण्यासाठी राज्य शासनाच्या योजनेचा पाठपुरावा अशा वचनांचा समावेश आहे. आमदार गाडगीळ म्हणाले, गेल्या 10 वर्षात मी जनतेला दिलेल्या आश्वासनानुसार मतदारसंघात नागरिकांच्या मागणीनुसार 6 ठिकाणी पूल उभे केले, बहुतांश भागात चांगले रस्ते गटारी केल्या, समाज मंदिरे आणि तीर्थक्षेत्र विकासाची कामे केली, SANGLI पेठ रस्त्याचे रुंदीकरण आणि दुरुस्ती तसेच SANGLI कोल्हापूर रस्त्याचे रुंदीकरण यासाठी केंद्र सरकारकडून भरीव निधी मिळवून आणला आणि यापुढील 5 वर्षात SANGLI अधिक समृद्ध, संपन्न आणि चांगली करण्यासाठी मी काम करणार आहे. वचननाम्यात आमदार गाडगीळ वचननाम्यात त्यांनी ठोस आश्वासने दिली आहेत.
माझ्या पुढच्या 5 वर्षाच्या वचननाम्यामध्ये मी सर्व क्षेत्राला हात घातलेला आहे. मुख्य म्हणजे आरोग्य. आरोग्यामध्ये आपण SANGLI सिव्हिलला एक चांगलं सिव्हिल हॉस्पिटल बनवते. त्याच्यामध्ये आत्ता एक 100 बेडच्या महिला आणि शिशु रुग्णालयाचं बांधकाम चालू आहे. एक 100 बेडचं जनरल हॉस्पिटलचं काम चालू आहे. मेडिकल एज्युकेशनमध्ये आम्हाला 500 बेडचं हॉस्पिटल मंजूर झालेलं आहे. त्याच्यामध्ये हॉस्टेल वगैरे सगळ्या फॅसिलिटीज आहेत. तसंच एक आता आपल्या CT स्कॅनचं नुकतंच आपण उद्घाटन केलं. रोजची 100 पेशंट गोरगरीब लोकांना तिथं उपयोग व्हायला लागला आहे. तसं एक कॅन्सर हॉस्पिटल आपल्या सिव्हिल हॉस्पिटलच्या आवारामध्ये पुढच्या टप्प्यामध्ये मंजूर करण्याचा माझा मानस आहे. दुसरं क्रीडा विषय. क्रीडा विषयामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्टेडियम आता जे फक्त इथे जागा आहे त्यामध्ये सध्या काही होत नाही. तिथे एक चांगला ॲथलेटिक इंटरनॅशनल स्टँडर्डचा सिंथेटिक ट्रॅक आपण करतो आहे. 400 मीटरचा ट्रॅक तिथं बसतो. तसंच ते एक फुटबॉल ग्राउंड, एक हॉकी ग्राउंड, तसंच जॅवलिन, शॉटपट, डिस्कस थ्रोसारखे प्रकार या सगळे तिथं होतात. तो पण एक 70 कोटीचा आराखडा केलेला आहे. ते उडानमार्फत आपण ते पाठवलेलं आहे. तसंच SANGLI हेडक्वार्टरच्या मागच्या बाजूला एक 3.5 एकर जागा आहे. ते त्याच्यावर महापालिकेचं क्रीडा नगरीचं आरक्षण होतं. ते तिथं फक्त PWD आणि पोलीसचं त्याच्यावर नाव असल्यामुळं ते आम्ही नावं काढून घेतली. तिथे एक 3.5 एकरामध्ये आपण आता छत्रपती धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज क्रीडा संकुल आपण निर्माण करतो आहे. त्याच्यामध्ये 12 कोर्टचं इंटरनॅशनल स्टँडर्डचं बॅडमिंटन कोर्ट आपण तयार करतो आहे. त्याची जवळजवळ 25 कोटीचा आराखडा आहे आणि त्याला तन्नू नाटेकरांचं आपण नाव देतो, जे सांगलीतले बॅडमिंटन प्लेयर होते जगविख्यात. अशा तऱ्हेनं क्रीडेसाठी आपण ह्या गोष्टी करतो आहे. तसंच आपण उद्योगाच्या दृष्टीने म्हटलं तर एक मोठा उद्योग सांगलीमध्ये कसा येईल, एक 5-6 हजार तरुणांना तिथं काम मिळेल. तसंच छोट्या छोट्या अँसिलरी निर्माण होऊन नवीन उद्योजक पण तयार होतील याकडं आपण लक्ष आहे. तसंच कोल्हापूरचं विमानतळाची जागा पूर्ण विकसित करून एक चांगला विमानतळ तिथं करण्याचा मानस आहे. 160 एकर जागा आहे, आणखी 100 एकर जागा लागेल, पण त्याला जर का पाचपट त्याला आपण किंमत दिली तर लोकं एक 100 एकर जागा द्यायला तयार होतील. आणि ते परवा आपण अमितजी शहानी त्यांच्या भाषणामध्ये ते डिक्लेअर पण केले आहे की उडानमार्फत तो आपण एअरपोर्ट करूया. आणि वंदे भारत ट्रेन्स ज्या आहेत, गाड्या ज्या आहेत, ते सांगलीमधून निघून किंवा सांगलीच्या थ्रू जाणाऱ्या आपण हे आपण आणखी वाढवणार आहे, तेव्हा ती पण आपल्या सगळ्यांची सोय होईल. आणि जे जे काही SANGLI आणखी कराल, आता त्यांनी अमितजींनी परवा नॅशनल टर्मरिक बोर्डाची शाखा सांगलीमध्ये सुरू करण्याचा त्यांनी अनाऊन्स केलेलं आहे, ते पण पुढच्या काळात चालू होईल. ज्या ज्या काही अडचणी पुढच्या निर्माण होतील त्या आपण करू. तसंच शेरी नाल्याचा प्रश्न गेली 40-50 वर्ष सांगलीचं राजकारण त्याच्यावरच चाललेलं होतं, त्याला आपण कायमचं पूर्णविराम देणार आहे. 93 कोटीचा आपला प्रस्ताव मंजूर होऊन त्याच्या त्रुटी वगैरे सगळं निरसन करून तो आता अंतिम टप्प्यात पुढच्या पहिल्याच आपल्या कॅबिनेटमध्ये मंजूर होऊन तो पण आपला प्रस्ताव मार्गी लागेल. अशा तऱ्हेनं नाट्यगृहाचा प्रस्तावसुद्धा अंतिम टप्प्यात आहे, तो पण 3.5 एकरामध्ये आपण नाट्यगृह करतो आहे. आपल्याला राज्याच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच एखाद्या नाट्यगृहाला 25 कोटी देण्याचा पहिला आपलं SANGLI आहे, एवढं लक्षात ठेवा. पहिला ते 10 कोटीवर ते कुणाला देत नाहीत, ते 25 कोटी आपल्याला मिळालेले आहेत. मी त्यासाठी आदरणीय मुख्यमंत्री eknathshinde, आदरणीय उपमुख्यमंत्री devendrafadnavis आणि अजितदादांचे मी आभार मानतो की त्यांनी आम्हाला सांगलीला हे मोठे एक नाट्यपंढरी असून आपल्याकडे नाट्यगृह चांगलं नव्हतं, ती आपली सगळ्यांची जी भूक होती ती एक शमलेली आहे.
प्रचार कशा पद्धतीने सुरू
प्रचाराला पूर्ण महायुती ताकदीने आलेली आहे. महिला मोर्चा असेल, युवा मोर्चा असेल, आपला किसान मोर्चा असेल, हे सगळे मोर्चे ताकदीने आपल्या प्रचारामध्ये आहेत.
आहे? विजयाची कितपत खात्री वाटते?
100% खात्री आहे.
Bureau report, SBN Marathi, Sangli.